नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ऍडव्होकेट गणेश निकम व ऍडव्होकेट अजय रिंधे यांची निवड. नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ऍडव्होकेट गणेश निकम आणि ऍडव्होकेट अजय रिंधे यांची निवड झाली आहे. उपाध्यक्षपदी ऍडव्होकेट सुदाम ठुबे, सचिवपदी ऍडव्होकेट एजाज देशमुख, तर उपसचिवपदी ऍडव्होकेट नीरज नांगरे यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी ऍडव्होकेट पागिरे यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अत्यंत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. दोन्ही उमेदवारांना समान मते मिळाल्याने अध्यक्षपदासाठी सहा सहा महिन्यांच्या कार्यकाळाची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये ऍडव्होकेट अजय रिंधे यांनी ऍडव्होकेट गणेश निकम यांच्या विनंतीला मान देत सुरुवातीचे सहा महिने अध्यक्षपदाचा कार्यकाल स्वीकारून सहकार्याची भावना दाखवली. या निवड प्रक्रियेत अनेक मान्यवर वकील उपस्थित होते, ज्यामध्ये advocate Ambade, advocate Nandkumar Joshi, advocate Agale, advocate B S Shirsat, advocate Nitin Adsure, advocate Sanjay Argade, advocate Khirde, advocate Zameer, advocate Dnyaneshwar Ramkrishna Dhirde, advocate Ashok Kardak, advocate Manoj Harde, advocate Bharatbhushan Maurya, advocate Sandeep Shinde, advocate Vijay Yadav, advocate Krishna Phopse, नागापूरचे sarpanch advocate Sandeeprao Shinde, advocate Somnath Dahatonde, advocate Pun, advocate Zameer Shaikh, advocate Paras Kumar Nahar, advocate Pisal, advocate Chengedia, advocate Nehul, advocate B S Shirsat, advocate M M Pathan, advocate Mahesh Jadhav, advocate Tushar Shinde, advocate Jine, advocate Pankaj Jadhav, advocate Agale, advocate Bhatane, advocate Sadiq Shiledar, advocate Mosin Pathan, advocate Nana Mote, advocate Ravindra Gavhane, advocate Kakade आणि ऍडव्होकेट धिरडे यांचा समावेश होता. निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे वकील संघाच्या सदस्यांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. नवनियुक्त वकील संघाचे अध्यक्ष आणि सचिव यांचा भाजप युवा नेते ऋषिकेश शेटे तसेच काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस रंजन जाधव यांनी विशेष सत्कार करून स्वागत केले. तसेच जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ऍडव्होकेट गरड साहेब यांनीही नवनिर्वाचित सदस्य व अध्यक्ष यांचे अभिनंदन केले.
अध्यक्षपदी अ, वकील साहेब व नीरज भाऊ यांचं सचिवपदी नियुक्त झाल्याबद्दल मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व मित्रपरिवाराच्या वतीनं दोघांचाही सन्मान केला आणि ही आमच्यासाठी नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि मी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. अभिनंदन तुमचं.
अ, आपण काय सांगाल आपल्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल?
नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः सर्व वकील मतदारांचे मी आभार मानतो. तसंच भावी काळात ॲडव्होकेट गणेश निकम आणि मी अध्यक्ष म्हणून जो काही कार्यकाल प्रत्येकाच्या वाट्याला येईल, त्यामध्ये जास्तीत जास्त बारच्या हिताचे निर्णय घेतले जातील आणि सर्व ज्युनियर्सला बरोबर घेऊन कामं केले जातील, सिनियरचा आदर राखला जाईल, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ते बोलून राहिले बघ.
नेवासा तालुका वकील संघ दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणूक अ, काल पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर कार्यकारिणी अशी जाहीर झाली. परंतु त्यामध्ये अध्यक्षपदासाठी अ, मात्र सम समान मताधिक्य झाल्यामुळे अ, निवडणूक निर्णय अधिकारी आणि वकील संघातल्या काही ज्येष्ठ श्रेष्ठ सदस्यांनी मिळून एक निर्णय घेतला की माननीय गणेशराव निकम साहेब यांना पहिले सहा महिन्यासाठी अध्यक्षपदाची धुरा दिलेली आहे आणि त्यांची ही जी निवड आहे ती त्यांच्या सिनियर पद्धतीने, सिनियरिटी पद्धतीने दिली गेलेली आहे आणि त्यामुळे सध्याचा कार्यकाळ सहा महिन्याचा हा ॲडव्होकेट गणेशराव निकम साहेब हे पाहतील आणि मात्र ऑगस्ट नंतर म्हणजे सप्टेंबरपासून कार्यकाळ हा अजय ॲडव्होकेट अजय रिंधे साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि अजय रिंधे साहेब हे देखील पुढील सहा महिन्याचा कार्यकाळ नेवासा तालुका वकील संघातर्फे बघणार आहेत. आणि दोन्ही अ, अध्यक्ष जे आहेत एकदम सक्षम असे अध्यक्ष आहेत आणि खूप अ, भरारी घेऊन काम करणारे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर अ, माझी देखील अ, तालुका वकील संघाने चौदा मतांनी मला आघाडी देऊन समजा मला घोषित करून मला विजयी केलं आणि माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझे उपाध्यक्ष म्हणून मला निवडून दिलं. म्हणूनसाठी मी सर्व वकील बांधव आणि सर्व वकील संघटना आणि सर्व वकील मित्र आणि मित्रमंडळी यांचे मी आभार मानतो. तसेच आज रोजी आमचे अ, जिल्हा बारचे जे काही पदाधिकारी सदस्य ॲडव्होकेट नितीन भाऊ अडसुळे असतील, ॲडव्होकेट संदीप भाऊ अ, शिरसाट असतील, ॲडव्होकेट सोनवणे साहेब आहेत, ॲडव्होकेट ढेरे साहेब आहेत, त्याचबरोबर ॲडव्होकेट अण्णासाहेब आंबाडे साहेब हे सर्व अ, जिल्हा बारच्या अ, वकील सदस्य आणि कार्यकारिणीनं अ, आमचा सन्मान केला आणि त्या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी त्यांचा सन्मान स्वीकारत आहोत. धन्यवाद.
झालं तिकडं आला तिकडं तिकडं मोकळं आहे ना थोडक्यात.
मेन.